राष्ट्रमाता जिजाऊ सेवाभावी संस्था संचलित भागाई उच्च प्राथमिक विद्यामंदिर येथे विद्यार्थी प्रवेशोत्सव व दप्तर गणवेश वाटप करण्यात आले. शहरातील गोंदूर रोड भागातील राष्ट्रमाता जिजाऊ सेवाभावी संस्था धुळे संचलित भागाई उच्च प्राथमिक विद्यामंदिर येथे शाळेचा पहिला दिवस असल्याने प्रवेशोत्सव विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देऊन शाळेत प्रवेश देण्यात आला. त्यानंतर शाळेचा पहिला दिवस असल्याने या ठिकाणी विद्यार्थ्यांना पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना गणवेश व दप्तर वाटपाचा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संजय भामरे हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सरस्वती मातेचे पूजन व महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आलं. या ठिकाणी पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या सुरुवातीला गुलाब पुष्प देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर गणवेश व दप्तराचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष संजय भामरे, कार्यतत्पर माजी नगरसेविका वंदना भामरे, सामाजिक कार्यकर्ते देवीदास वाघ, जितेंद्र पाटील, प्रकाश भामरे तसेच परि परिसरातील पालक, भागाई उच्च प्राथमिक विद्यामंदिराचे मुख्याध्यापक सुभाष वसावे, सहशिक्षक नलिनी सोनवणे, प्रकाश मालपुरे, सुनंदा माळी, मुकेश पाटील यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज खरं तर शाळेचा पहिला दिवस आणि मला सांगताना आनंद होईल की आमच्या राष्ट्रमाता जिजाऊ सेवाभावी संस्था संचलित भागाई उच्च प्राथमिक विद्या मंदिर वलवाडी, आमच्या वलवाडी शिवारात आमची आमच्या शाळेत आज उत्स्फूर्त उत्स्फूर्त असा प्रतिसादने विद्यार्थी आज हजर होते. शे ते दीडशे विद्यार्थी आज आमच्या शाळेमध्ये हजर राहिले. सर्व पालकांना मी आवाहन करेल, विद्यार्थ्यांना मी आवाहन करेल की रोज शाळेत या, एकही दिवस शाळेमध्ये खंड पाडू नका, गैरहजेरी लावू नका. ही पालकांची जबाबदारी आहे, कारण तर शिक्षण फार महत्त्वाचं आहे. आणि आजच्या आमच्या पटावरून लक्षात आले की पाल पालकसुद्धा जागृत झालेले आहेत. तेव्हा आजच्या पालकांचं, नवागतांचं आम्ही फुलं देऊन, गुलाबाची गुलाबाची फुलं देऊन आम्ही स्वागत केली. व दप्तर, शालेय दप्तर, वह्या, पुस्तकं, बॅग, पाटी, पेन्सिल सगळं आम्ही शैक्षणिक साहित्य वाटप करून विद्यार्थ्यांचं स्वागत केलेलं आहे. आणि बलवाडी परिसरात आम्ही त्यांचं प्रभात फेरी आज आम्ही काढलेली आहे.
मी अध्यक्ष, राष्ट्रमाता जिजाऊ सेवाभावी संस्था धुळे. आज शाळेचा पहिला दिवस. आमच्या राष्ट्रमाता जिजाऊ सेवाभावी संस्था धुळे संचलित बागाई उच्च प्राथमिक विद्यालयात आज शाळेचा पहिला दिवस असून सुद्धा आमच्या शाळेत दीडशे ते दोनशे मुलं पहिल्या दिवशी उत्स्फूर्त सहभागाने विद्यार्थी एकदम चांगल्या आनंदाने आमच्या शाळेत आले आणि त्यांचं नवगतांचं सर्वांनी स्वागत केलं. शिक्षक, पालक आणि त्यांना पुस्तक, दप्तर, शालेय उपयोगी वस्तू देण्यात आल्या. यामुळे सर्व विद्यार्थ्यांचा उत्साह द्विगुणित झाल्याचे दिसले दिसले. आमच्या वलवाडी परिसरात विद्यार्थ्यांनी सर्व विद्यार्थ्यांनी मिळून प्रभात फेरी काढली. त्याच्यात विद्यार्थ्यांचं आणि वलवाडी परिसरात शैक्षणिक वातावरण बदल झाल्याचं आढळून आले.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.